बऱ्याच सखी मला एक प्रश्न विचारतात की ताई तुम्ही नेहमी ऍक्टिव्ह दिसता, तुम्ही आजारी नाही पडत का? तर बऱ्याच वेळी आपला हा चुकीचा समजूत असतो की व्यायाम आणि योगा केल्याने आपण कधीच आजारी पडणार नाही. बघा, वातावरणामध्ये हा सतत बदल होत असतो. ही पूर्ण सृष्टी आहे ही पंचतत्वांनी बनलेली आहे आणि आपलं शरीरसुद्धा या सृष्टीचा एक भाग आहे जो पंचतत्वांनी बनलेला आहे. जसं सृष्टीमध्ये बदल होणार तसं आपल्या शरीरावरती सुद्धा इफेक्ट होणार आणि आजारी पण येणार. पण जर तुम्ही व्यायाम करताय, पण जर तुम्ही योगा करताय तर तो आजार तुमच्या शरीरामध्ये जास्त दिवस टिकून राहणार नाही. तो काही दिवस येणार आणि तो तुमच्या शरीरातून तुम्ही योग्य ट्रीटमेंट घेताय त्यातून बाहेर पण तुम्ही पडणार. पण जेव्हा आपण व्यायाम करत नाही, योगा करत नाही तेव्हा काय असतं, तो आजार येतो आणि बरेच दिवस आपल्या शरीरामध्ये राहतो, कारण आपली इम्युनिटी, आपली स्ट्रेंथ नसते. तर आउटसाईड बदलणं, बाहेरची स्थिती बदलणं हे आपल्या हातामध्ये नाही आहे, हो ना. पण स्वतःला बदलणं, आपलं इनसाईट स्ट्रॉंग ठेवणं हे आपल्या हातामध्ये नक्कीच आहे. मीही तेच करते, स्वतःला स्ट्रॉंग ठेवण्याचा प्रयत्न करते. मीही आजारी पडते पण मी त्याच्यात जास्तीत जास्त दोन तीन दिवस किंवा सात आठ दिवस त्यातून बाहेर येते आणि मग आपलं रुटीन सुरू होतं. तर व्यायाम योगा केल्याने होतात हे फायदे.